शकता इथं मस्त वाटाण्याची भाजी जेवणाला बनवले.
खाल झालं हो, वांद होतं खायचं.
आपण लांबच आहोत आता, पण तिकडे वाटतं राईस वगैरे काय आहे.
तेच बघ पुदिने काकून.
नानीचा हात नव्हता पूर्ण.
ए गपरे, तू वाट नको ना लावू.
तुषार, नानीचा हात नव्हता पूर्ण.
नाच ओपन.
मकरलाही आतमध्ये होती.
नाही, मग टेन्शन पण ना माझं ओपन.
ती मकर मोठी होती, हे बरोबर. बघू शकता नवीन नवरी घेतली आता रांगोळी काढायला मस्त.
नवीन नवरी.
नवीन नवरीच अजून.
हे यो यो असंच करता का? मग काय बनवतोस?
<laughs> आमचा नवीन ब्लॉगर संदेश काटे. बघू शकता आता घेतलं जोकार मस्त टोपल्या वगैरे बांधून घेतल्या दोन इकडे आणि ह्याला झोका.
बाटली देस ना. असेल जा तो पाठव.
तर बघू शकता मस्त बसवलंय पाटावर हार वगैरे. आता नानीने पहिला नारळ टाकलेला आहे मस्तपैकी आणि 5 फळं आहेत. नानी 5 फळं ना? नानी 5 फळं ना?
ए, त्याला दोरीला धरायला सांग, दोरीला.
5 फळं नानीची. ओ बाबा, 2-3 काढ, 2-3 काढ. ओके झाला, लेवल झाला. हा झाला आता. हो
तो सांगतो दिशा उठ, याला बसायचं.
बरोबर आता नानाला केक. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या आणि साखर चौथीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता चालू आहे तुषारांच्या इथं, कारण की त्यांचा गणपती बाप्पा आणलाय आणि त्याचा ब्लॉग सेपरेटली मी आणि आगमनाचा मी तो बनवला आहे, तो तुम्हाला बघायला भेटेलच. चला आता जाऊ आपण तिथं, जेवण वगैरे करतात. म्हणजे 1.5 दिवसाचाच बाप्पा आहे आजचा, आजच म्हणजे jaagran आहे, जसा आमचा होता तसा. चला दाखवतो या तुम्हाला. आत्ता प्रथम आणि हे चालल्यात काहीतरी ट्युशनला. ट्युशनला ना आदर्श आत्ता झाले, चालेल तिघं जण झालेत, मला वाटलं दोघंच चालले. चला हे दाखवतो तुम्हाला त्यांच्या घरचा बाप्पा. शकता इथं मस्त वाटाण्याची भाजी जेवणाला बनवले.
खाल झालं हो, वांद होतं खायचं.
आपण लांबच आहोत आता, पण तिकडे वाटतं राईस वगैरे काय आहे. आता चाललो आम्ही मस्त पाया पडायला. म्हणजे मी ना पाया पडणार, हे पाया पडणारच. यांचा फोटो काढायचाच म्हणून मला चालवलंय, नखरा करायला फक्त हे, दुसरा काहीच नाही.
चला आता दोन्ही मन बदलत निवे संध्याकाळी.
नानीचा हात नव्हता पूर्ण र.
ए गपरे, तू वाट नको ना लावू.
तुषार, नानीचा हात नव्हता पूर्ण.
नाच ओपन.
मकरलाही आतमध्ये होती.
नाही, मग टेन्शन पण ना माझं ओपन.
ती मकर मोठी होती, हे बरोबर वाकली तर लगेच हात पोचल.
त्यांच्या होते आपलं.
गणपती बाप्पा
मोरया बोला.
काहीच नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया बोला ना कोणीतरी. मोरया चला.
आवाज करा, आवाज जरा. जेवल्या का ना?
जेवली ना ना म्हणून बोलत ना. मला बोलायचं ना.
ते नाना जेवायला ना दिलंस तुम्ही नानीला. शिट.
ना माझा उपास मला नको.
हा संकष्ट आहे ना आज, बरोबर.
तिला तारो आम्हाला नको.
जोडायचं जाणार तुम्ही.
जागा नाही रे तिथे. बाहेर वाढू ना. होय, होय, बाहेर वाढू ना.
चला, सगळ्यांचं दर्शन झालं मस्त पैकी. आणि भाईने फोटो करायला आणले. भाभी का फोटो निकालने का क्या?
नहीं है, इसका एक एक तरफ नीचे ऊपर कर दिया है, गिरा दिया कोई
हा.
क्या?
मुझे गाड़ी से गिरा है.
कौन सी है?
एक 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 तरफ दादा एक तरफ पता मुझे.
उनको ऐसा दिख रहा है, एक साइड में कौन आता है मेरे को.
दाढी दाढीवले भाभी बोलतो तुला. शीट यार, शी, बरं नाही वाटलं मला.
जाऊन दे.
चला आता फोटो काढू यांचं. मस्त फोटो वगैरे शूट झालेला आहे यांचा. फोटो सुद्धा पाठवले. बघ किती डर लागतो, जसा किलोभर जेवले आताच.
खाले भेंड्याची भाजी.
भेंड्याची भाजी म्हणजे उपास सोडून मोकळा झाला तो.
आपल्या उपास आहे ना.
घेतले आता मिरच्या त्याला मस्त आहे की चालले प्रोसेस. पीठ कालवायला घेतले. सर्व जेवण करून तर झालेलं आहे. एक भाजी, दोन भाज्या, एक डाळ आणि भात आणि इकडे मिरच्या. पोहोचलो आता मधुर स्वीट मध्ये मस्त पैकी खायला घ्यायला. तर काय घ्यायला गेले बघू. फ्रीज मध्येच ठेवले, कंटेनर बनवले असा बघू शकता. असा फ्रीज सारखा ट्रे आहे. आणि लस्सी घ्यायला आल्या मस्तपैकी. तुषार भाई घेतला लस्सी, लेस घेतला, लेस पॅक करतो इथं. मस्त दोन लस्स्या पॅक केल्या.
अजून एक पण.
और एक दे, और दो दे रे, दो दे रे, दो दे, दो दो दे रे, तू पैसा देगा सेठ हमारा.
नाही
ये दोन दे, दोन दे रे, तू दोन दे रे.
नाही, आ रहा हवलदार.
<laughs> पोचलो मस्त ते येतो मधुर स्वीटमध्ये. मस्त इथं घेतलंय जेवायला सर्वांना, कारण की मगासपासून जेवायलाच बनवत चालू होता. मिरच्या बाकी होता म्हणून घाई झाले. आले नाण्यांच्या घरी, लाईट गेली पूर्ण आणि नाणीने मस्त मोदक बनवायला घेतले.
कवा ये सांग, आई कवा येते सांग.
नाणी किती मोदक?
काय कुठे यायचा पापड
21 मोदक घेतलेत.
हे गुलाबजामुन बी जा.
पण हे उकडे मोदक आहेत, आपल्याला तळलेले मोदक पट्टान तर काय करणार?
संपल्याला.
तर तळले मोदक बघू, उद्या जर का बनवलं तर आपण नक्की खाऊ, कारण की आपल्याला उकडे मोदक नाही आवडत.
एक दे छोटासा.
तर ते उकडले ना तेवढं खास नाही वाटत.
जा तिकडे चाललेलं बनवलंय अशी की नाही
पण खरंच
त्यांचं बनवलं मगाशी.
माझी मजा, माझी मज्जा, माझ तळलेले मोदक खायला भेटेल. मस्तपैकी आम्ही रेडी झाले दोघं जण. आता चाललो वरती आस्तिकला ना, आस्तिक जोकायचा आहे, बघूया.
आस्तिकला जोकाचा
आणि नवसाचा गणपती हा, आणि त्याच्यामध्ये पण जोकायचा असा काही कार्यक्रम आहे. तुम्हाला दाखवतो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सकाळपासून फुल आगरी भाषा वापरले, आता पण आगरी भाषाच वापरेन. तर बघूया, जर तुम्ही ब्लॉगला जर सपोर्ट केला तर याच्या पुढे आगरी फुल आगरी भाषेमध्ये ब्लॉग बनवेन. चला त्यावरती जाऊनच भेटतो.
जा.
याला जोकायचं आहे आज, याचा जोखणं कार्यक्रम आहे. त्याला जोकायच्या आधीच भिजवलं आणि मस्त वेगळी.
ना त्याला टाइम लागले जाण.
बघू शकता नवीन नवरी घेतली, आता रांगोळी काढायला मस्त वेगळी.
नवीन नवरी.
नवीन नवरीच अजून ती.
ते यो यो असं करता का मग काय बनवतस हो.
<laughs> आमचा नवीन ब्लॉगर संदेश काटे, बघू शकता.
नाही रे बाबा, मी ब्लॉगर ना, फक्त एक व्हिडिओ दाखवायला लागला.
नको नको नको, आता एक ब्लॉग पडला तुझा, दुसरा ब्लॉग पण बनव मस्तपैकी आज.
ट्राय करते ना.
ब्लॉगर संदेश काळे.
जर नस <laughs> जाऊन दे आता. हे हे खुश आहे आज बऱ्या.
ये ना मेरा भी मन नहीं था.
बघू शकता आता घेतलंय जोकाला मस्त टोपल्या वगैरे बांधून घेतल्या दोन इकडे, आणि ह्याला जोकायचं आहे.
त्याला का बाटली देस ना.
असेल त्याच्या त्याच्या हाताने याचे बाटली ते बाटली.
ही जाय ही जाय.
मला व्हिडिओ
तर बघू शकता मस्त बसवलंय पाटावर हार वगैरे घालून,
चोराचे नसतं असे व्हिडिओ, ज्याचे त्याने काढायचे असतं.
बरोबर ना? ज्याची त्यांनीच व्हिडिओ काढायचे असतात.
काल नाही स्वतः मी मागवत होतो.
2 मिनिटं थांब. बघू शकता हल्दी वगैरे लावून घेतात मस्तपैकी.
ए ई तिकाला देता घालते तोंडात.
ही द्या.
ऐ, बघ
नाही, नाही. पहिला
बाबू वाजून
ए, इकडे बघ, आस्तिक आस्तिक.
ए ए बाबू इकडे बघ.
बाटली इकडे इकडे ठेव, इकडे ठेव बाटली. ए, इकडे बघ.
आवशी ठेवा ताव बघल. तुम्हाला वाटतं.
ए, नारवडी. ए, इकडे.
हा, तो फुलवतात त्या बाटली.
ए, इकडे. ए.
ए तुला नाव का तो?
इकडे बघ, इकडे बघ. हे बघ. हे बघ.
ती फुला दिसल्या तिथं.
बरोबर वाटलं.
फुलांवर.
बघ ना, आलं बी ना.
हे लाव ना.
बाटली
रिकामी आहे ती.
इकडे बघ, इकडे बघ.
ए, जा पटापटा जा, बसले इथे तो. जा.
पकड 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 पकड.
जा पटापटा जा. जा, जा, जा. जा.
लोकांना पुसलं लागेल टोपल्या ठेवायच्या
जा इकडं जा.
चालेल.
पटापट आता सगळेजण पोखून घेतील.
त्यांना जाऊन दे. कार्तिक, त्यांना जाऊन दे तिकडे.
चला लाईन लावा, नंबर लावा लावा पटापट.
तो बसली बघ आली मजा.
ऐ ऐ काय काय काय
त्याला मजा आली. त्याला मजा आली.
त्याला मजा आली.
बरोबर की पोपटन घेतो.
त्याला आली फुलं हातामध्ये भेटल्या ना म्हणून.
त्याला फुलद्या अजून एक हातात.
ऐ
जा.
गजरा दे त्याचा, गजरा दे पटकन. हा
हे नको निकिता, थांब जरा, काहीच करू नको.
खेळते खेळू दे त्याला.
हा, तुला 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 बघते.
नाही थोडी बाजू ना.
तुषार इकडे आवाज दे ना त्याला.
असं खाली बस.
त्याला मजा आले फक्त.
अजून एक आहे आता.
तर बघू शकता किती हे केला, पण अजून काही तोंडावर रडू आला नाही. आता बघा, आता तुम्ही पुढं जेव्हा टोपलीमध्ये टाकणार तेव्हा सर्वजण एक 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 करून सर्वजण पोखून घेतील.
ते परशान केलं आरती कर ना.
त्याला मजा आली उलट बरोबर.
कर ना तू कर. पंखा घालवा. घालव जरा पंखा.
बंद कर, बंद कर.
चला.
आरती करा. आरती करून
कापूर टाका ना.
आणि थोडे खाली हो ना.
बघायला लागला.
हा, आता कर आरती.
बाप्पा मारे, बाप्पा मारे.
हो, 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 होय, होय, होय.
कापरा मारत होतो.
ए बाबू, नाना बोलतो बघ, नाना बोलते बघ. ए नाना बोलतो बघ तुला.
आशिक. ए ए असते. ए थांब रे.
ए बाबू.
जा तू कर, जा असंच ना तू जा.
इकडे बघ. ए.
हे, हे.
बाबू हात
जा त्यांना कपाट ना.
हे जे कर पटकन ना मला रस.
बसले कुठे ते?
जवळ ये.
लांब काय काय नाही करणार.
लांब ठेव, लांब ठेव, कारण की तो हात पकडायला येतोय. यो बघ, यो कुठं बसले.
फुला तोराचे.
सुरुवात झाली. ए खुला खुला गेला नाही, कधी कधी गेला नाही आता त्यांनी. गेला नाही ना आराम.
म्हणून
हे पंखा लाव ना तर त्याला गरम होईल, गरम तो.
हा, गरम झाला मुळे
कुठे कुठे आज सारखा
हे ज्या कोणाला कोणाला पण.
बघा बघाच कसे बसले. रांग लांबच ठेव.
लांब ठेव.
हा, बस रांग लांब.
हा.
डेंजर बसले झाले.
मजा आली हल्ली त्याला सध्या.
अंग टाकला बुढी हुशार ना तो पाठीमाग अंग फेकतो काका तो. बाबू काय खाते तो?
तुला तुला याच्यात गेला.
तुला. ये.
कुंकला दे जरा.
जिनी गीता.
आरती करायला लागतं ना.
आता धरून ठेवला तर पितला गरम.
ही मावशी आता तिथे आरती केली.
5-10 हजार रुपये दे.
भाकरी घेतल्या. व बेटा. अरे बाबा.
ओलून घे, ओलून घे तू पटपट, तू ओलून घे.
आई ग आई.
लांबून जरा, लांबून.
ते डॉक्टर रे आई. नेमकंच करतो. तो पण बघ ना. ते उचल, ताट उचल.
ठीक आहे.
काढ आता.
अरे दोन बाबा बसून
थांब थांब, थोडं 2 मिनिटं थांब.
पकडून ठेवा.
नाही, बाटली बरोबर ठेवतो, बाटली हातामध्ये.
मस्त बसले.
हो ना.
पाच बाटली ना जातात.
फुल दे, फुल दे, फुल फुल दे.
खातं बोलतो.
हो मग कान्या लसूण घे.
लसूण ठीक होता.
लसणाचे खाला. हे पंखा लावा ना जरा.
बिल्डर लवकर या, लवकर उचलायला जोकायला. चला आता डायरेक्ट जोकायचा कार्यक्रम चालू झालाय. आरती वगैरे फुल करून झालेली आहे.
ही अशी पकडा एक जण.
मस्त वेगळे.
हे रशी पकडा एक जण. आता नानीने पहिला नारळ टाकलेला आहे मस्तपैकी आणि 5 फळं आहेत. नानी 5 फळं ना? नानी 5 फळं ना?
ए, त्याला दोरीला धरायला सांग, दोरीला.
5 फळं नानीची मस्तपैकी. 6 फळं झाली नानीची. चालेल ना? फळं ना करा ना. मिठाईची पेटी आहे एक आणि तिकडे पोराला सुद्धा बसवलाय मस्तपैकी.
दोऱ्या दे, दोऱ्या हातान दोऱ्या दे, दोऱ्याला धरून ठेवा आणता.
हाय
हा ठेवू दे धरून.
केली घेतल्यात.
अशी धरू नको.
हाय हाय
तर नानावर ठेव, नाना बघ नाना.
हाय हाय आस्तिक
ए नाना असती. ए बाटली उचलून बघ ना, बाटली दिली तर बघणार ना.
टाक टाक अजून टाक. बघू शकता आता किती केली झाली.
मिठाई टेकली, मिठाई
आता जास्त झाली, जास्त झाला.
काय मिठाई टेकली, मिठाई टेकली.
हा मिठाई टाकली सगळा. काढ आलू आलू.
एक पनाकार ना असा बघ ना किती.
ओ बाबा बनाना भरला, पोऱ्या भरला. अरे अरे आलू आलू
अरे दोऱ्याला हात लावा सांग ना, दोरीला.
टाक नानी. केले काढ अजून 2-3, 2-3 काढ, 2-3 काढ. ओके झाला लेवल झाला. हा झाला आता. हो
हे उचल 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 उचल.
आलो आलो आलो.
मस्त प्यायला बाई. आरती बिरती बाहेर भारी करून दिली.
2 वेळा नारळ फुटला असता त्याचा.
ए, ही वाटा आता पुन्हा.
चला आता जोखलेली फळं ना सर्व म्हणजे सगळ्यांना वाटतील इथं ना. आणि जोखलेली फळांचा काय करत? हाय हाय हाय. <laughs> सर्वांना आता फळं वाटली जातील.
आपण ना खायचा, यांना ना खायचा, येतील पाहुणे त्यांना द्यायचे दोन दोन पाच पाच
काय पाहुणे पण पाहुणे नेली ना आला आपल्या घरांना पण मग
आपण आणला.
अगं कोणी आणला घरांना जाऊ दे ना.
सर्व झोपून झाले, तुम्ही बघायला भेटले, खूप मजा केली. आता चाललोय खाली आणि आरती आज 12 वाजता जे रात्रीची jaagran आहे तेव्हा दाखवेलच तुम्हाला. जेवढी फळं होती ना तेवढी सर्व मिठाई वगैरे वाटायला. घरच्यांनी नसतं खायचं वाटतं, घरच्यांनी नसतं खायचं ना. आता पोचलोय घरी मस्तपैकी. चार्जिंगला मोबाईल लावतो थोडा वेळ आणि मग थोडं नंतर जाऊ. तर आता फ्रेश होऊन पुन्हा चालू आहे तुषार संचिता इथं जाऊन पहिला जेवण करून घेतो. भूक पण लागले, तसं घरात जेवण बनवलेच ना. आता सर्वजण तिथं चालले म्हणजे तर जाऊ जेवण करून घेऊ आणि मग दाखवतो तुम्हाला jaagran होतं कसा आणि काय मजा करायला भेटतं. कारण की मगाशी जोखणं तर झालं आपलं बाळाला आणि बघू आता पुढे काय काय होतं ते तुम्हाला दाखवायला भेटेल. रात्री किती मजा करणार आहोत, काय करणार आहोत ते तुम्ही जर ब्लॉग कंटिन्यू बघला तरच तुम्हाला समजेल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. हल्ली लोक सबस्क्राईब न करत, खूप व्हिडिओ बघताना पण सबस्क्राईब नाही करत, जाऊन सबस्क्राईब करा. तर तुम्ही एक सबस्क्राईब केलं आम्हाला खूप साऱ्या गोष्टी अजून चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवायला. बघू शकता मला मोदक ठेवलेत खास करून, हे बघा 5 ठेवले. पटापट खाऊन घेतो कारण की आमच्या घरात जरा इश्यू आहे म्हणून नाही बनवले. तर आता इथं खाऊन घेतो आणि मग डायरेक्ट जेवायला जातानाच भेटतो. फायनली बसलोय तुषार यांच्या घरात आणि नानाचा बड्डे आम्ही सेलिब्रेशन करणार. आज काय काय येईल ना सांगू शकत ना. दाखवतो तुम्हाला नाना बसले आता आणि नानाने आताच नवीन गाडी घेतली.
तू इथं बस, तू इथं बस.
गोलाचा टोन बघ.
ए, इथं बघ बाबू, इथे त्याने बघलाच नाही.
हाय गोला, हाय हाय. ओ
तो सांगतो दिशा उठ, म्हणजे त्याला बसायचं.
ना तो मी पहिला कापेल बोल.
बांगलादेश वाली आली, बांगलादेशला राहतेस.
हे लगेच नाही, लगेच हे लगेच नाही, लगेच नाही, टाइम अजून.
तिला तसं बोलत राहायला लागते ना तर लगेच.
तिला माझ्याजवळ बघायला सांग ना.
ए दीदी,
हाय.
Happy birthday to you.
खाल्यान बघा, तीन खाल्यान.
हे चौथा का?
थोडासा Light light.
ताई.
बघ, बघ.
माझी पूर्ण खाली.
देव पण नको मग, आव असताना देव पण नको तिला. तिला पण ओला देते.
चिनू.
Happy birthday.
Happy birthday.
बाबा हिने चांगलं. बस बस हे बस आपला.
अरे त्याच्या घशान तर घुसू दे.
ना घुसू बाबू, चमचाच मोठा.
तुला मार का?
ना.
चैतन्य डोलं करायचं. हे बघ, तिचे डोलं, चैतन्य डोलं. चक्कर बाप्पा आपशी आहे डोलं चैतन्य.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Nana, happy birthday to you. गोलाने आवाजून ठेवलेला.
थांब, मी भरवतो.
बाबा, थांब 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 थांब.
बर्थडे कसं वाटत?
ती बघतो माझ्याकडे, मम्मीने मागवला. बघतो रे.
हे कोण फोटो बिटो करता?
ना व्हिडिओ डायरेक्ट. अरे व्हिडिओ फोटो बिटो
फोटो करा नका
आता डायरेक्ट ब्लॉग आहे, आता डायरेक्ट ब्लॉग.
ना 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 ना.
फोटो बिटू नाही, फोटो नाही, फोटो तुला पर्सनल मोबाईल दे ना, फोटो काढ. नाण्याने टाकले आरतीमध्ये ओवाळणी.
काय
हल्ली बघा आता, मजा बघा.
फोटो करायला सगळे आपण.
ही गँग सगळी बसले इथं. थांब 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 थांब. हे बड्डेला या तुम्ही पण. ही पलाली बघ लगे.
गणपती कशी येते?
लावायला लागते का तुम्हाला? जा ना पटापट. हा, जा रे, जा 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 जा, बस जा तू पण. डेंजर बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि आता फोटो काढायसाठी पूर्ण फॅमिली बघू शकता.
अरे अरे.
बरोबर होता नानाला केक.
त्यांना जास्तच मजा आली रे, मोठ्याला काय ठेवलं नानाने? अरे फोडूनच ना आला तू मगाशी.
चला तर काही नानाचा बर्थडे मस्त सेलिब्रेशन झाले सगळे आणि बघा सगळी गँग होती एवढी जणी आणि ही नुसतीच बसलेली मध्ये.
बाबा, मला कला मारला.
तर गाईज, आम्ही आता चालू होती चर्चा, पण आरती चालू झाली आता. तर आरती दाखवतो तुम्हाला. आरती चालू, आवाज तर येतात तुम्हाला. जेवढी पण आरती आहे शॉर्टकटमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. या गौरी कुमरा चंदनाची ओटी. आस माझा वटपाय सदना संकष्टी पावावे निघमाई रक्षा तुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव विक्राळा ब्रह्मांडी माळा शकता इकडे आरती चालू आहे ना. शेठ लोक बघा खाली उभे आहेत तिघ जण. कसली मीटिंग चालू आहे काय माहित ना, पण बघू शकता. आरती संपलेली, आता चाललो खाली आम्ही. कंटाळा आला, जाम गरम व्हायला लागला. तर जाऊ मोठ्या शेठ लोकांजवळ. या दाखवतो तुम्हाला. शेठ लोक इथे आहेत. काय चालू आहे का माहिती शेठ लोकांचे, कसला बिझनेस चालू आहे. आता आरतीला नाही येऊ शकत. हे आरतीला का नाही आलं तुम्ही? कोणता बिझनेस चालू आहे तुमचा? ब्रँडेड बिझनेस चालू होता का म्हणून पळाला तुम्ही? शकता नानीने आणले शेवबुंदी, पण आपल्याला नको, जराशीच घेऊ आपण याच्यातून.
मी पाच बनवलं ते एक एक्स्ट्रा त्याला दे, ते पोऱ्याला दे पैसे असेल ते पोऱ्याचं नाव.
हे बघ शेवबुंदी घेतली बस. हे शेवबुंदी पाहिजे का रे भावेश? नको.
2 hours later.
बघू शकता सकाळचे आता 5 वाजल्यान, सगळी खेळून दमल्यान.
ते माहिती आला दुसरा
सगळं आता चेहरा ढाकायला लागलं, बरोबर ना बाबू? हो तर झोपले बिचारा. हे तू किती जिंकलीस?
500 रुपये.
तू किती जिंकलीस?
1000.
300 रुपये.
अरे 1000 सांग ना मी.
<laughs> हा, परत बोल, परत बोल, हजार सांग.
काय नाही, 1000 रुपये जिंकले ताई, पण ती ताई खोटी बोलते.
खरं नाही सांगायचं का?
असं आहे का? खरं नसतं सांगायचं का? ठीक आहे चालेल.
ठीक आहे. शिंगा खायला या.
हा, खा शिंगा, सकाळचे 5 वाजता शिंगा खाता.
थंडा प्यायला या.
तर काही सकाळचे 5 वाजल्यान आणि सगळी म्हणजे खेळून उठल्यान, टाइमपास खेळत होती.
ए 5:30.
5:30 होत आलं.
जरा एक्स्ट्रा
बरे आवरा झाले का?
एक्स्ट्रा ना सांगायचा, तेच सांगायचा.
आपण जागले ना अभि.
हा मग चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
आता लास्ट गणपती होते संपले.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.